तामिळनाडूतील फेंगल चक्रीवादळाच्या भीतीनं सोलापुरात कांद्याची आवक वाढली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीत मागील 2 दिवसात जवळपास 850 ट्रक कांद्याची आवक झाली आहे. चक्रीवादळामुळे पावसाची भीती असल्यानं अनेक शेतकऱ्यांनी कच्चा कांदा बाजारात आणला. त्यामुळे कांद्याची आवक जास्त आणि कच्चा कांदा असल्यानं बाजारात त्याचे दर घसरले. सर्वसाधारण कांद्याला प्रति क्विंटल 2 ते 3 हजार भाव मिळतो, तर उच्च प्रतीच्या कांद्याला प्रति क्विंटल 4 ते 5 हजार रुपयांपर्यंत भाव मिळतो. मात्र आवक वाढल्यानं दर घसरले. या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या 2 दिवसामध्ये कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जवळपास 800 पेक्षा अधिक ट्रक माल हा राज्याच्या कानाकोपऱ्यातून तसंच परराज्यातून आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. काही शेतकरी बांधव हे आपल्यासोबत आहेत. काका, कुठून आलेला आहात आणि काय माल घेऊन आलेले आहेत, काय परिस्थिती आहे?
बार्शी तालुका गौडगाव 45 पॅकेट कांदा घेऊन आलो. गेल्या वर्षी त्या रानात 200 पॅकेट कांदा निघाला होता. एक नंबरचा माल आता त्या पॅकेटमध्ये 15 निघाला. हाही भाव असला तर बरा आहे. मार्केट अजिबात म्हणजे उतरून चालत नाही, माल कमी आहे.
काय आज सध्याची काय परिस्थिती आहे, किती भाव तुम्हाला मिळतोय आणि काय मागणी असणार आहे?
अहो, माल घाबरून लोक आणालेत, माल लय नाही, माल उतार कमी आहे. लोक शेतकरी घाबरून माल आणालेत, माल नाही लय.
का कशासाठी घाबरतायत शेतकरी? नेमकी शेतकऱ्यांच्या मनात भीती काय आहे?
वातावरण
पावसाची.
पावसाची भीती आहे ना, कांदा नासायला आवरेज नाही, जायच्या वाटा त्याला भरपूर आहेत, खर्च लय आहे.
कांदा नासलं,
नेमकं काय काय बदल वातावरणाचा शेतीवर होतोय, कांदा पिकावर काय परिणाम होतोय, काय सांगताय?
पावसानं नुकसान झाले की. पावसानं नुकसान झाले, कांद्याचं उतार नाही, रोजगारीचा खर्च वाढला आहे.
जरा वातावरणामुळं आम्ही कांदा लवकर काढून आणला, ते नुकसानी व्हायला लागली आणि मजूरदार जास्त भाव आला मजूर आल्याचा आणि शेतकऱ्याला काय खाली काय राही ना, ह्याचं आपलं झालेलं आहे. शेतकऱ्याचं ह्यात ही चीत मारला शेतकरी काय काय भाव वाढल्यामुळे लोकांचा, त्या मजूर लोकांचा.
काही आडते आणि व्यापारी सुद्धा आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, काय परिस्थिती आहे?
सध्या शेतकरी घाबरलेला आहे. पावसामुळे कांदा भिजून आले का शेतात नासलं तर पैसे होत नाही, तर सोलापूर मार्केटमध्ये आणून काय होईल ते होईल पैसे म्हणून घाबरून आणलेलं आहे.
Abhishek Adeppa, Zee Media, Solapur.
दक्षिणेकडील राज्यात झालेल्या पावसाचा शेवग्याच्या लागवडीला मोठा फटका बसलाय. याचा परिणाम maharashtra त येणाऱ्या शेवगांवर झालाय. त्यामुळे पुण्यात शेवग्याची आवक घटली आहे. किरकोळ बाजारात 1 किलो शेंगाला 500 ते 600 रुपये किलो भाव मिळतोय. जर आवक वाढली नाही तर 1000 ते 800 रुपये किलोपर्यंतही भाव जाण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
दक्षिणेतील राज्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीचा फटका हा maharashtra तील शेवगा व्यापाऱ्यावर झालेला आहे. maharashtra तील शेवगा आहे तो जवळपास 400 ते 500 रुपये किलो या ठिकाणी आता त्याची विक्री होत आहे. खरं तर दक्षिणेतला जो शेवगा आहे तो पूर्णपणे बंद झाल्यामुळे या ठिकाणी आता फक्त maharashtra तील किरकोळ बाजारातला शेवगा मार्केटमध्ये अवेलेबल झालेला आहे आणि तो सुद्धा तेजीत असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरं तर अतिवृष्टीमुळे जो बाहेरचा शेवगा येतो तो मार्केटमध्ये आलेला नाहीये, परिणामी आता हा शेवग्याची आवक घटलेली आहे आणि त्याचा बाजारभाव सुद्धा वाढलेला आहे. आपल्या सोबत दुकानदार आहेत. आवक पूर्ण कमी झालेली आहे, भाव सुद्धा वाढले, त्याच्यात काय कारण आहेत?
दक्षिणेकडे अतिवृष्टी आहे आणि आपल्याकडे लोकल या दिवसात माल येत नाहीत, त्याच्यामुळं हे भावाची मालवाढ म्हणजे मालाचा भाव वाढलेला आहे. साधारणपणे तिकडनं येणारी आवक ही पूर्णपणे थांबलेली आहे. 10% सुद्धा आवक राहत नाही, त्यामुळे त्याचे भाव वाढलेले आहेत.
साधारण किरकोळ बाजारामध्ये आता काय त्याचा भाव चालू आहे?
साधारण 400 ते 500 रुपये किलो या दराने आम्ही विकतोय. नाही, आपल्याकडेचे जोपर्यंत शेवगे चालू होत नाहीत ते साधारण एप्रिल मेच्या दरम्यान आपल्याकडचे शेवगे चालू होतील, तोपर्यंत शेवगा तेजीतच राहणार.
किती बाजारभाव किती होऊ शकतो तो?
साधारण डिसेंबर जानेवारीपर्यंत 700 ते 800 रुपये किलोपर्यंत राहील आणि त्याच्या पुढे हळूहळू करून कमी होऊ शकतो.
2 महिन्यांमध्ये जर शेवग्याची आवक नाही झाली तर शेवग्याचा भाव हे साधारण 1000 ते 800 रुपयापर्यंत जाण्याची शक्यता या ठिकाणी व्यापाऱ्यांनी व्यक्त केलेली आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सानवरसह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.
वाशिम जिल्ह्यातील मानोरा मालेगाव तालुक्यात नीलगाई, हरिण, माकडं आणि रानडुकरांच्या कळपांनी शेतात हैदोस घातला. रब्बीच्या गहू, हरभऱ्यासह तूर, कपाशीची पिकं फस्त करून मोठ्या प्रमाणात त्याची नासाडी केली आहे. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आला. तर दुसरीकडे बदलत्या वातावरणामुळे तूर पिकांवर मर रोगाचा प्रादुर्भाव वाढल्यानं पिकांना दुहेरी फटका बसतोय. त्यामुळे पीक नुकसानीची भरपाई देण्यासह वन्य प्राण्यांपासून पिकांचं संरक्षण करावं अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
तर तुरीकडून असलेली अपेक्षा आहे एक वातावरणातील ज्या बदलामुळे तुरीवर मर रोग खूप प्रमाणात पडतो आहे. तसेच वन्य प्राणी हे आमच्या शेतामध्ये आणि परिसरात मेडशी परिसरात सगळ्या शेतामध्ये खूप प्रमाणात हैदास घालत आहे. तर माझी वन विभागाला अशी विनंती आहे की त्यांनी कायमस्वरूपी या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा.
येवल्यातील एका शेतकऱ्यानं 2 एकरात 4 पिकांची लागवड केली, त्यामुळे शेतकऱ्याला लाखोंचा नफा झालाय. तसंच वेळ आणि पाण्याचीही बचत झाली आहे. कृषी खात्याच्या मार्गदर्शनाखाली आंतरपीक पद्धतीचा अवलंब करत शेतकऱ्यानं हा प्रयोग केलाय. या संदर्भात शेतकऱ्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
येवला तालुक्यातील नगरसूल हा उत्तर पूर्व भाग आहे आणि या ठिकाणी नेहमीच पावसाचं प्रमाण कमी असतं, म्हणून येथील शेतकऱ्याने आंतरपीक पद्धत अवलंब करत तूर, मूग, भुईमूग आणि कांद्याचं रोप एकाच वेळी घेण्याचा पराक्रम केलेला आहे आणि यातून त्यांना 3 लाखाचं अपेक्षित उत्पन्न हे मिळणार आहे.
आंतरपीक पद्धतीचा नेमका फायदा काय आणि आंतरपीक पद्धतीमुळे पाण्याची वेळेची कशी बचत झाली हे जाणून घेण्यासाठी आपण आज किशोर जाधव या शेतकऱ्याच्या बांधावरती आलेलो आहोत. मला सांगा, नेमकी ही आंतरपीक पद्धत आपण घेतलेली आहे, या आंतरपीक पद्धतीमुळे आपल्याला काय फायदा झाला?
मी 2 एकरात एकाच वेळेस तूर, मूग, भुईमुग आणि रोप बी केलेले आहे. त्या रोपामध्ये मी माझं 5 एकर लागण करून मी 50,000 रुपयाचं रोप विकलेले आहेत. आणि भुईमुग मला एकरी मला 8 ते 9 क्विंटल आवरेज दिलेलं आहे. म्हणजे मला एका एकरात मला तिथं मला 50,000 रुपये ते एक भेटलेले आहे. आणि भुईमुग राहिलेला भुईमुग आणि मुगामध्ये 50,000 रुपये आणि भुईमुगमध्ये 50,000 रुपये असं मिळून मला ते 1-1.5 लाखाचं उत्पन्न ते भेटलेलं आहे. आणि राहिलेलं मी 12 फुटावर तूर केलेलं आहे. आंतरपीक म्हणून मी प्रत्येक आंतरपीक हे भुईमुग, मूग हे केलेलं आहे. आणि राहिलेलं उत्पन्न माझं तूर आहे. ते तुरीचं उत्पन्न मला असं वाटतं या तुरीचं उत्पन्न मला कमीत कमी 1.5 लाखापर्यंत मला भेटायला पाहिजे.
या आंतरपीक घेण्यासाठी तुम्हाला 2 एकरसाठी आंतरपीक जे घेतलं यासाठी तुम्हाला खर्च किती आला आणि पाण्याची आणि वेळेची कशी बचत झाली?
एकरी मला ते 10 ते 12 हजार रुपये खर्च आलेला आहे आणि मला सर्व अपेक्षित आहे हे उत्पन्न मला 3-3.5 लाखापर्यंत भेटायला पाहिजे.
Sudarshan Khillare, Zee Media, Yeola.
वाशिममध्ये हरभऱ्यावर मर रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय. औषध फवारणी करूनही रोग आटोक्यात येत नसल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झालाय. यासाठी कृषी विभागाच्या पथकाकडून मालेगाव तालुक्यातील विविध गावात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करण्यात आली आहे. तसंच शेतकऱ्यांना मर रोगाचा प्रादुर्भाव नियंत्रित आणण्यासाठी मार्गदर्शनही करण्यात आलंय.
हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना ज्या ठिकाणी मर रोगाचा प्रादुर्भाव दिसत आहे त्या शेतकऱ्यांनी 2-3 गोष्टी करणं गरजेचं आहे. सध्या ज्या ठिकाणी असा मर रोगाचा प्रादुर्भाव दिसत आहे त्या ठिकाणी ट्रायकोडर्मा व्हिरिडी याची 100 मिली प्रति एकर याप्रमाणे फवारणी घेणे गरजेचं आहे. त्याचबरोबर 4-5 वर्षामध्ये ही बुरशी राहत असल्यामुळे दरवर्षी पिकाचे फेरपालट करणे सुद्धा गरजेचं आहे.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.